बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर प्राचार्य विश्रांत गायकवाड सेवानिवृत्त. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जीवनज्योत प्रशाला, कंदलगाव येथे क्रीडा शिक्षक म्हणून सेवा सुरू केलेले प्राचार्य विश्रांत गायकवाड हे बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मंद्रुप येथे एक मार्च दोन हजार सहा पासून सलग अठरा वर्ष मुख्याध्यापक तथा प्राचार्य म्हणून सेवा बजावली. संपूर्ण सेवा काळामध्ये सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवक सहकारी पतसंस्थेत दोन टर्म सलग दहा वर्ष संचालक तसेच एक वर्ष व्हाईस चेअरमन, एक वर्ष चेअरमन पदावर काम केले. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघात सलग पंधरा वर्षे संस्था विश्वस्त आणि उपाध्यक्ष म्हणून काम केले. सध्या ते बक्षी हिप्परगे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच म्हणून काम करीत आहेत. शैक्षणिक, राजकीय क्षेत्रासह त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवला. प्राचार्य विश्रांत गायकवाड हे दिवंगत डी एन गायकवाड यांचे लहान बंधू आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.